जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आत्ताच पार पडलेल्या अजितदादा केसरी भव्य दिव्य मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या नवम हिंद केसरी बकासूरने व घोटच्या सर्जाने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, आत्ता आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या मैदानामध्ये येणार आहे व बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे याच्यावरती आपण खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 6 ऑगस्टला मोजे निमसोड येथे पेलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल असे भव्य दिव्य आदतचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या आदत मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा आतिश पाटील चिंचपाडा यांच्या सुंदरसोबत असणार आहे. तर मित्रांनो, उद्याच्या ह्या निमसोड फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व आतिश पाटील चिंचपाडा यांचा सुंदर एकत्र पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.